Maharashtra ऑलिम्पिक संघटनेच्या अध्यक्षपदासाठी उपमुख्यमंत्री Ajit pawar आणि भाजपचे खासदार आणि केंद्रीय राज्यमंत्री Muralidhar mohol हे आमने सामने उभे ठाकलेत. भाजपकडून अजित पवारांनी या निवडणुकीतून माघार घ्यावी अशी स्पष्ट अपेक्षा व्यक्त करण्यात आली होती. दरम्यान Maharashtra कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष Ramdas tadas यांनी अजितदादांच्या काळात Maharashtra क्रीडा क्षेत्राचं नुकसान झालं, अध्यक्षपदाच्या कार्यकाळातील हिशोबही त्यांनी दिला नाही असा आरोप केला. त्यामुळे अजित पवारांनी निवडणुकीतून बाजूला होऊन माजी कुस्तीपटू Muralidhar mohol यांना संधी द्यावी अशी अपेक्षा Ramdas tadas यांनी व्यक्त केली.
Ajit pawar माणूस म्हणून चांगला आहे, मी त्याला वाईट म्हणणार नाही, पण खेळाडूमध्ये लक्ष दिलं पाहिजे. त्यांच्या मागे एवढा मोठा व्याप आहे की ते खेळाकडे लक्षच देत नाही, पद मात्र घेऊन बसले.
त्यांच्या काळात खेळाचं नुकसान झालं असं वाटतं.
नुकसान झालंच ना. आपल्या ज्या प्रमाणात आपले खेळाडू राष्ट्रकुल, आशिया, नॅशनलमध्ये जायला पाहिजे ते गेलेच नाही ना. आम्ही सर्व खेळाडू आहे, तुम्ही आता राजकारणात आहे, मोठी माणसं आहे, पण या खेळाच्या याच्यात राजकारण आणू नका. तुम्ही थोडेसे बाजूला झाले तर मुरली अण्णा मोहोळ जे Maharashtra चॅम्पियन कुस्तीमध्ये राहिले, त्यांच्या माध्यमातून या खेळाला राजाश्रय मिळेल.